नमस्कार मित्रांनो, मी सध्या शेतामध्ये आहे. 2025चा खरीपाचा हंगाम चालू होतो आहे आणि सोयाबीनचं बहुतांशी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं सोयाबीन लागवडीसंदर्भामध्ये थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करू आपण. तर सोयाबीनची लागवड करत असताना अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय नियोजन करता येऊ शकतं हे आपण अगदी शॉर्टमध्ये महत्त्वाच्या मुद्द्याच्या आधारे घेण्याचा प्रयत्न करू. आता नांगरणी करून हे रान पूर्णपणे पडलेलं आहे. बहुतांश शेतकऱ्यांची अवस्था तीच आहे. आता यानंतर फटकन ह्याला जर आपल्याकडे बैल वगैरे असतील तर पाळी मारून घ्यायचं किंवा मग रोटर करून घ्यायचं आहे आणि रान भुसभुशीत आपण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला शक्य असेल तर मधली दसकटं वगैरे, कारण जर लवकर आपली मशागत झाली असेल तर दसकटं वगैरे मधली घाण वेचून काढणं शक्य होऊ शकतं. परंतु जर आणखी वेळ आहे, परंतु जर काही अवधी कमी असेल तर आपल्याला दसकटं वगैरे वेचणं शक्य होणार नाही. परंतु ते वेचलेले उत्तम राहतील, कारण त्यामध्ये बऱ्याच महागल्या हंगामातील कीड, आळ्या ह्यांच्या हे सुप्तावस्थेमध्ये असतात आणि ते नंतर योग्य वातावरण भेटल्याच्यानंतर ते ॲक्टिव्ह होतात आणि स्वाभाविकपणे पुढल्या पिकावरती त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळं दसकटं वेचणं अतिशय महत्त्वाचं काम असतं, ते केलं उत्तम. त्याच्यानंतर रानबांधणी करत असताना सोयाबीनच्या ज्या अनेक लागवडी आहेत त्यापैकी आपली पारंपरिक लागवड आपण एक 18 इंचाचा मध्ये दोन सरीमधलं दोन लाईनीमधलं अंतर ठेवून आपण पेरणीच्या माध्यमातून पेरण्या करत असतो. आता बहुतांशी ट्रॅक्टर आहेत तर त्याच्यामध्ये पण आपल्याला किती इंच अंतर ठेवायचं हे ठेवता येऊ शकतं. त्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं बरेच शेतकरी पेरणी करतात पूर्ण महाराष्ट्रामध्ये. परंतु काही नवीन पद्धती पण आहेत. अगदी सरीवरती सोयाबीन लावणे या प्रकारामध्ये सुद्धा बरेच शेतकरी सोयाबीनची लागवड करतात. सरीवर सोयाबीनची लागवड करत असताना बहुतांशी 3 फुटाच्या सरीचं अंतर आपण ठेवणं गरजेचं आहे आणि त्यावरती 2 लाईनी सोयाबीनच्या लावाव्यात. जर KD 726 सारखा वाहन असेल जो पसरतो तो असेल तर थोडं अंतर हे 7 ते 8 इंचापर्यंत आपण ठेवावं दोन बियामधलं. सरीवर लागवड करत असताना जर आपण 162 सारखं उभं वाढणारं वाण निवडत असू तर ते अंतर आपण 6 इंचापर्यंत त्याच्यापेक्षा थोडंसं आणखी कमी केलं चालतं, कारण का ते उभं वाढतं, पसरत नाही. त्यामुळं कुठलं बियाणं आपण वापरतो आहे त्या हिशोबानं आपण हे अंतर अगदी 5 ते 6 इंचापासून एक 8 ते 9 इंचापर्यंत ठेवू शकतो. त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर लागलीच आपल्याला एक तर तणनाशक मारून घ्यायचं किंवा मग पुढे खुरपणीची तयारी ठेवायची. आता आपलं कुठल्या प्रकारचं रान आहे, किती प्रमाणात आपल्याकडे तण होतं त्या हिशोबानं आपण निर्णय घेणं उचित ठरेल. आता आणि असे बरेच शेतकरी आहेत की जे मल्चिंगचासुद्धा वापर करतायत, की सरी टाकतात त्यावरती मल्चिंग वापरतात आणि त्यामध्ये सोयाबीनची लागवड करतात. आता हे बहुतांश शेतकऱ्याला शक्य होईल नाही होईल, पण तो सुद्धा एक प्रकार आहे. त्यामुळं तणाचा प्रादुर्भाव होत नाही आणि स्वाभाविकपणे कीड रोग यांचंसुद्धा प्रमाण कमी करता येऊ शकतं. त्यामुळं मल्चिंगचा फायदा होतो, परंतु सोयाबीनसाठी ती एक किचकट प्रक्रिया आहे. परंतु अनेक शेतकरी ते करतात, तर तेही आपल्याला करता येऊ शकतं. त्यानंतर हे कुण्याही पद्धतीचा वापर करा, एका पद्धतीचा वापर केल्याच्यानंतर सोयाबीनची लागवड होते. सोयाबीनची लागवड झाल्यानंतर लागलीच पहिल्या 10 दिवसामध्ये आपण कीटकनाशकांचा वापर करायचा, पहिली फवारणी करायची. त्यावेळेला पिकाची अवस्था 2 ते 3 पानावरती असते. बऱ्याच शेतकऱ्याला वाटतं की इतक्या कमी पान असताना फवारणी कशी करायची, बाराणे औषध आपलं वाया जाईल. परंतु त्यावेळेला काही फार महागाचं औषध वापरण्याची गरज नसते. त्यामुळं आपण पहिली फवारणी 10 दिवसाला करणं मस्ट आहे, केलं पाहिजे, ज्यामुळं खोड आळीचा जो काय प्रादुर्भाव आहे तो होत नाही. कारण खोड आळीचा प्रादुर्भाव हा पहिल्या 10 दिवसामध्येच होत असतो. 10-12 दिवसामध्ये, 15 दिवसामध्येच हा प्रादुर्भाव होतो. तो दिसतो नंतर आपल्याला ज्यावेळेस खोड पोकळ पडतं त्यावेळेला कळतं की आपल्याला खोडाळीचा प्रादुर्भाव झाला, परंतु तिचा अटॅक पूर्वी झालेला असतो. तो होऊ नये यासाठी आपण एक 10व्या दिवशी फवारणी केली पाहिजे, ज्यामध्ये कीटकनाशकाचा आपण वापर करावा. शक्य असेल तर बुरशीनाशक वापरावं, कारण सध्या जमिनीमध्ये अनेक प्रकारच्या बुरशी आहेत, त्याचं नियंत्रणसुद्धा आपल्याला करता येऊ शकणार आहे. त्यानंतर पुढे आपण खत कुठलं टाकायचं आपण ते सांगायचं राहून गेलो. पुढे जाण्याच्या पूर्वी जी बियाणं आपण वापरतो पेरणीच्या वेळेला आपण DAPचे एक पोतं आपण वापरलं चालतं किंवा मग त्या प्रमाणामध्ये इतर कुठलं खत आपण वापरू शकतो. प्रति एकरी एक पोतं ह्या प्रमाणामध्ये आपण ते खत वापरायचं आहे. बियाणं जे आहे ते 30 किलो प्रति एकरी बियाणं बहुतांशी महाराष्ट्रामध्ये शेतकरी वापरतात, परंतु जर आपल्याला बोधावरती सरीवरती आपण सोयाबीन लावलं असेल तर एक 10 किलोपर्यंतसुद्धा आपल्याला त्याची लागवड करता येऊ शकते. कुठलं बियाणं आपण वापरतो आहे म्हणजे अंतर किती ठेवायचे त्या हिशोबानं 10 ते 15 किलोपर्यंतसुद्धा आपल्याला बियाण्याची लागवड करता येते. पेरणीमध्ये सुद्धा आपण 25 किलोपर्यंतसुद्धा बियाणं वापरलं तर ते आणखीन फायद्याचं ठरू शकतं. म्हणजे उभ्या वाढणाऱ्या जर सोयाबीन जाती असतील तर थोडं प्रमाण किलोमध्ये वाढतं आणि जर पसरणाऱ्या जाती असतील तर ते किलोमध्ये प्रमाण बियाण्याचं कमी होऊ शकतं. बीज प्रक्रिया मात्र निश्चितपणे बियाण्याला पेरणीच्या पूर्वी करून घ्यावी आणि लागलीच एक 2-3 तासामध्ये आपण ती पेरणीला बियाणं वापरावं. त्याच्यानंतर आपण आलो होतो पहिल्या फवारणीपर्यंत. त्यानंतर दुसरी फवारणी जी करायची ती 25 दिवसाला करायची, ज्यामध्ये सोयाबीनच्या जे जे फुटवे आहेत, झाडाचे फुटवे ते वाढावेत, जास्त फुटवा व्हावा, झाड फुटावं, जास्त फांद्या याव्यात, या अनुषंगानं त्यामध्ये कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा आणि फुटवे व्हावेत यासाठी एखाद्या मायक्रोन्यूट्रंट या खताचा आपण वापर जर केला तर त्याची फुटव्याची संख्या आपण वाढू शकते. आपल्या मार्केटमध्ये जे औषध उपलब्ध असू शकतं, जे खत उपलब्ध असू शकतं त्या हिशोबानं महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांनी त्या पद्धतीनं आपण अवलंब करून घ्यायचा आहे. ही दुसरी फवारणी झाली. तिसरी फवारणी 45, 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान आपण तिसरी फवारणी करून घ्यावी, ज्यामध्ये जे फूल लागलेलं आहे ते चट्ट्यामध्ये रूपांतरित होत असतं तर ते फुलगळ होऊ नये, त्याचं रूपांतर चट्ट्यामध्ये व्हावं आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेंगांची लागवड व्हावी या अनुषंगानं त्या फवारणीवरती भर द्यायचा आहे.
तिच्यामध्येही बुरशीनाशकाचा वापर करा, चांगल्या कीटकनाशकाचा वापर करावा आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करावा. पण त्या त्यावेळेला आपण ते सांगणारच आहोत. एक ओव्हरऑल आपण ओझरते काय काय केलं पाहिजे, कुण्या शेड्यूलमध्ये केलं पाहिजे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तीन फवारण्या झाल्या, चौथी फवारणी आवश्यकतेनुसार आपण चौथी फवारणी करू शकतो. जर जास्त कालावधीचं पीक असेल तर आपण चौथी फवारणी करावी, अन्यथा तीन फवारण्यामध्ये आपलं बहुतांशी फवारण्या संपून जातात. ह्या अशा पद्धतीने आपण तीन फवारण्या केल्याच्या नंतर आता आणखीन काय राहतं, तर काढणी वेळेला आपल्याला करून घ्यायचे. आता काढणीमध्ये बऱ्याच अडचणी असतात. घरचं मनुष्यबळ असेल तर आपण वेळेमध्ये काढणी करू शकतो, अन्यथा मग इतरांच्या जीवावरती म्हटलं तर काढणी मागपुढे होऊ शकते. परंतु शक्यतो वेळेवरती काढणी करण्याचा प्रयत्न आपण करावा आणि राससुद्धा वेळेमध्ये करून घेण्याचा आपण प्रयत्न करावा. अशा पद्धतीने नियोजन आखलं तर सोयाबीनचं चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. महाराष्ट्रामध्ये एकूण 20 क्विंटलपर्यंतसुद्धा उत्पादन घेणारे अनेक शेतकरी आहेत. तर या संदर्भामध्ये पेरणीच्या काळामध्ये पेरणी संदर्भातली माहिती आपण देऊच. पहिल्या फवारणीच्या वेळेला कुठल्या औषधं फवारायचे, किती प्रमाणात फवारायचे, ही सगळी माहिती देऊच. दुसऱ्या फवारणीला पण देऊ. वेळोवेळी जी जी आवश्यक माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न असणारच आहे. परंतु ओव्हरऑल आपण पूर्ण हंगामामध्ये काय करू शकतो आणि कशा पद्धतीने करू शकतो ह्याचा एक ओझरता आलेख सांगण्याचा प्रयत्न केला. ही माहिती कशी वाटली निश्चितपणे कमेंटला कळवा. आणि शेती संदर्भामधल्या खास करून सोयाबीन या पिकासाठीची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं मस्ट आहे. फुकट काम आहे, लाल बटन दाबा, सबस्क्राईब होऊन जातं, जेणेकरून आपल्या आडीगाठी भेटी तो वारंवार होत राहतील. या संदर्भामध्ये आपल्याला कुठल्या मुद्द्यावरती माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवावं. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.